बाईक बा बाईक बाईक कसा पकडलाय? अच्छा आयचा आयुषी. पाहुणे कुठली आल्यात?
पाहुणे कुठली आहेत? भिनार.
चायला हेमंतच्या गावाला. चला तर ब्लॉग मध्ये अशी मजा कायम राहणार आहे, कारण आव्या इथं आता नेकटा नाचणार, आव्या आता नाचणार आहे. तर नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा भेटलोय आपण नवीन ब्लॉग मध्ये. आणि ब्लॉग आहे आपण आलो पापाच्या फार्म हाऊसवर. पापाच्या बाबा माझ्या झोपडीत ये तसा पापाच्या आपण फार्म हाऊस आलेले. आणि काय धरला त्या कुठल्या कोंबडा आणलाय काय माहित, का त्यांचाच कापलाय तर आपल्याला काही नाही करायचा. मी आला होती कुठून फार्म आपल्या रिसॉर्टवरनं. आता जस्ट डोका दुखत होता जास्त. आव्या बोलतो ये लवकर ये, जायला डोका नको खाऊ बोलतो. मला कॅन्सलच होता विषय, पण आता आव्याचा शब्द टाळून जमणार नाही. सो आता बघूया काय यांची प्रोग्राम इकडे चालू आहे. ह्यो आहे पापाचा फार्म हाऊस. या <laughs> या बाकीचे कुठे आहेत?
मागे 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 जा, मागे जा, मागे जा.
मागे. सो चला जाऊन जरा मागे बघू आपण काय आहे त्यांचं चालू आता इकडं. आयला या गटाटीन काही लागाचा बिगाचा, पण आपण काही टेन्शन नाही घ्यायचं जास्त. भर कालोखात बसल्यात चुलुंबा करून.
बरं कालोखात ती पाट्या लावायला घेतल्या, वल्ली ती पाट्या.
पण सलाई ग्रामपंचायतची लाईट बघ <laughs> कुठ्याला लावले, वर्षा खाली उतरवले वाटतंय. काय करीत लावला आता बाब्या?
आता आम्हाला गावठी मटन परफेक्ट तुम्हाला अकरा वाजून पंचेचाळीस मिनिटांनी जेवायला भेटेल, तुम्ही टेन्शन घेऊ नका.
शिजाचा कधी? पंधरा मिनिटात घसघस घसघस, नंतर शनिवार.
पंधरा मिनिट.
ओके बरा का मी बाब्याने चुलुंबा पेटवलाय. बाब्याला नाही पेक्षा बरा येत आहे जेवायला बनवता, असा मी व्हिडिओ मध्ये बोलतो, नंतर बघतो बोलू काय आहे.
हा गेले
पाहुणी कुठली आल्यात? पाहुणी कुठली आल्यात?
पाहुणे कुठली आहेत? भिनार.
चायला हे म्हणजे गावाला. बरा का आम्ही त्याला घेऊन येता ना.
तो आता नाईटला असेल ना?
एक कोंबडा त्यांनी एक घासान खाल्ला असता. <laughs> मी सेकंडला आहे ना. तो चला भिनारची गँग आलेली आहे, हेमंतची गँग आहे. यो ओके, आपण बघू पुढचा पुढचा काय करतोय, यांचा काय चालू आहे बघू. <laughs> दे ए तिला दे, बोलायला सांग, तो गाणी बोलायला सांग.
चुटकी गाणे आहे का, गाणे आहे का?
चुटकी गाणी बोल.
चुटकी तो का वो गाने बोलते हैं अभी.
मैं तेरी रानी, तू मेरे को तू मेरे Mukuweka nabiru natiru nagitana tumiru heberi tumeda raberi gadili kufiru.
वा वा वा, चुटकी टोलेचं स्वागत आहे. खूप छान गाणी बोलले तुम्ही, खूप छान. या बसा.
काय सिस्टीम तरी काय लावलं इकडं. ओ बाप रे, पापाने डायरेक्ट लगीन केल्यावर डायरेक्ट नवीन संसार मांडाची तयारी केलेली दिसते वाटतंय डायरेक्ट.
आमच्याकडे ऑर्केस्ट्रा आहे तर ऑर्केस्ट्राची ऑर्डर स्वीकारली जाईल. आणि प्रसाद टोलेला हे करा काय हे नाही काय बोलतात त्याला, अरे हे म्हणजे काय नाही नाही काय बोलतात त्याला ते कमेंट करून सांगा आणि ऑर्डर स्वीकारली जाईल.
हे करा रे, हे करा ना, ही बोटा कर ना बोटा. कमेंट करून सांगा.
ओके.
ओके. ओ
आणि हा आमच्या प्रतीक टोलेचा फार्म हाऊस आहे.
प्रतीक टोलेचा फार्म हाऊस तुम्हाला तर पापा तर माहित आहे, आमचा भिवंडी एक नंबर कॅमेरामॅन प्रतीक टोले, त्यांचा फार्म हाऊस आहे हा. आणि लगीन केल्यावर तो बायकोला इथंच आणणार आहे, त्याच्यामुळं कोणी तिला पोर देऊ नका, कारण ते इथं आणणार तर मच्छर तिला खाऊन खाऊन मारतील.
चुटकीला मोटू पतलू मधून बघा काय भेटला की अजून पडला नाही ते काय surprise आहे.
काय भेटलाय? Clay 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 clay. So चला असंच ब्लॉग मध्ये बनून राहा. पुढं काय काय होत आहे, कसा कसा होत आहे, कुठं कुठं होत आहे, कधी कधी होत आहे, त्या तुम्हाला सगळा मी सांगत राहील. ओके.
आता आशिष म्हात्रेचा ऑर्केस्ट्रा लावतो.
हा पुदिना.
कुठल्या शिकला या? आता आशिष म्हात्रेचा ऑर्केस्ट्रा आहे.
ओके, आशिष म्हात्रेचा या या
माघारी नको पाठवू मला, साडीनं चोरी घेतो मी तुला.
पाठवू मला.
माघारी नको पाठवू मला, चल चल बहिणी चल माझे लग्नाला ग.
चल चल बहिणी चल माझे लग्नाला गवान. आता तर बहिणीला यायलाच लागेल, कारण आता त्यांना पंधराशे पंधराशे रुपये पण भेटणार आहेत.
आणि रक्षाबंधन आलेलंच आहे.
चला नाच चल उठतात.
बाबा माझ्या लग्नाची गो तुम्हाला भरले गाई, बाबा माझ्या लग्नाची गो तुम्हाला भरले गाई, कोणीतरी समजावा बाई असं बाई काय भरत नाही.
मला भरले काय काय झालं नाही
कोणीतरी गाणे भरताचे गाणे भरताचे.
मांडवण लागले हात माझा धरू गाणी चालू आहे ना बाबा माझ्या लग्नाची म्हणजे याला काय झाले. तर मित्रांनो तुम्हाला मी आधीच सांगतो, चांगली पोरगी असेल चांगली पोरगी असेल तर कमेंट मध्ये सांगून द्या कोणाची, कारण भाऊचा लगीन करायचे आणि बघायला आम्ही दोघे येणार आहे.
अहो या या
सो आणि माझ्यावर डिपेंड आहे की हा चॉईस मी करणार आहे.
मला पडले काय बाबा माझ्या लग्नाची गो तुम्हाला पडले काय, कोणीतरी समजाव
ए बाबा माझ्या लग्नाची ग का तुम्हाला भरले काय बाई मी जवाई काही झालंच नाही.
कोणीतरी समजावा बाई माझं बाई झालं नाही.
या
काय करायचं तिथं? या काय?
ये नवरी नवरी दारी
Order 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 order.
order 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 करा, कमेंट करा, ऑर्डर लवकर ये लवकर. सिंगर अविनाश पाटील आणि मी.
तुम्हाला बरे गाई बाबाच्या लग्नाची गोड, तुम्हाला बरे गाई कोणतरी म्हणतं माझं वय काही झालं नाही.
बरोबर आता बघ, बरोबर आहे. हा बरोबर आहे. चला तर ब्लॉग मध्ये अशी मजा कायम राहणार आहे, कारण आव्या इथं आता नेकटा नाचणार, आव्या आता नाचणार आहे, आव्या इथं नाचणार आहे. सो आता तिकडे काय बनवते त्यांचा त्यांचा करू दे त्यांना, कारण माझा डोका दुखतो. आणि प्लस मला उद्यासाठी युट्यूबला शॉर्ट व्हिडिओ एडिट करायचे आहे. सो तुम्ही पर्यंत मी सध्या एडिट सध्या मी एडिट करतो, तोपर्यंत तिकडे त्यांचा सीझन त्या पण तुम्हाला दाखवीन. थोडी व्हिडिओ एडिट करतो फक्त, बस दोन मिनिटं. या पाकड्या माझ्या काल्या निळ्या पाकरा.
माझ्या
बाबा माईक बा माईक माईक कसा पकडलाय. अच्छा आयचा आयुषी. चला चला पुरा ग पटकन. चॅटिंग चॅटिंग चालू, चॅटिंग चालू आहे, चॅटिंग चालू आहे, चॅटिंग चालू आहे. मोबाईल तिकडे राहिला का? यायला तर साऊंड घेऊन इकडे आलो ना, मोबाईल तिकडे राहिला.
तसेच आलेल्या पाहुण्यांचे हार्दिक हार्दिक स्वागत. आणि मटण काय शिजणार नाही मला वाटतं.
साऊंड घेऊन साऊंड घेऊन साऊंड घेऊन येतो पटकन.
हे धर आता, हे धर लगेच.
येऊ द्या धर का बाबडू, धर लवकर धर. हॅलो हॅलो, ऑर्डर स्वीकारली जाईल लवकरात लवकर.
ऑर्डर स्वीकारले जाईल.
धूर मराल लेखाव तिथं आता. So papa is on mode chatting, so on fire. या या
आणि फ्लिपकार्ट अमेझॉन वर ही साईट स्वीकारली जाईल. ही ऑर्डर फ्लिपकार्ट अमेझॉन वर भेटेल.
कितीला आहे या? हे कितीला घेतलाय? एवढा नाचतो, एवढा एंटरटेन करतो, पण काय फायदा नाही. भिनारवाली पब्लिक अजिबात नाचत नाही, हसत नाही.
अरे यार नाचा रे, नाचा रे.
अरे नाचा रे भिनारवाले,
आलेल्या पाहुण्यांनी नाचायचं आता लगेच.
लगेचच हा लाचाला सुरुवात. नाच रे गाणी बोल. अव्या बंद नको.
आणि बाबू
लय दिवस लय दिवस आले ते आहेत. लय दिवस आले गेलं या सासरवाडीला. लगीन झालं नाही, लगीन अजून सासरवाडीला चाललाय तो.
ये आवला आला गलीला
ए पाप्या बाबा, अं, दोन तीन खरं खाल्लं ते बाय.
जोडीला
सो फायनली भिनारवाली गँग आखी जेवायला बनवायला लागले. भाऊ तुझं नाव काय?
चेतन.
चेतन. आणि ह्यो कोण? अमित. चेतन आणि अमितची जोडी आता कोंबडा बनवणार आहे आणि आम्ही तो कसकटून खाणार आहे. आता बघू. आणि भाऊ तुझं नाव काय रे?
कपिल.
कपिल. कपिल चष्मा लावून आलाय. कपिल चष्मा लावून आला. चला हे आपला गाणी, पप्पूचा गाणी बोल. पप्पूचा. तसं करीन ना तुझ्या दक्षूच लगीन करीन ना माझ्या दक्षूच लगीन करीन. असं करीन ना मी तसं करीन ना माझ्या दक्षूच लगीन करीन ना माझ्या दक्षूच लगीन करीन. या भारी आहे का पण मला आवडला, एक नंबर आहे. आपण ऑर्डर करू लवकरात लवकर. चला तर आता गाण्याला सुरुवात. फास्ट पार्टी.
मॅटर असं आहे का बनवाची होता बाब्याला बनवते आणि ते पाहुण्याला लावलाय बनवायला नाही इकडे आम्ही नाचा.
सो बघा आता पाप्या बाब्या आपल्याला कोंबडा बनवून देणार होता, पण पाहुणे बिला गेल्या तिकडे धुरकाटल्या, साप धुरकाटून ठेवल्या तिकडे पाहुण्यांना.
दूर खाऊन मेलो, दूर खाऊन मेलो.
सो आपण इकडं जरा एक गाणी बोलू.
पाच सर्जन मला
मी <laughs> गाण्यानं सांगतो तगला पादलाय बोलतो कोणतरी. <laughs> पादलाय पापा ना.
बाबा इथं
या कमॉन येस ओ वागती पाकती वागती पाकती पाकती वागती पाकती वागती पाकती पाकती या या या. हे वाटण आणलं का त्याला? वाटण दे, वाटण दे. चला तर पब्लिकला इकडे वाटण कमी पडलेले. वाटण लवकर लवकर वाटण. कोंबड्याला वाटण, कोंबड्याला वाटण. कोंबडा टाकला, वाटण कधी टाकतील? कोंबडा दाखवा जा. हे कोंबड्याला उघडा केलाय का?
सो चल कोंबडा दाखव, लवकर दाखव.
काय तो एक कोंबडा आहे ना, बरीच जण खालायत.
ओ बाप रे, एवढा मोठा कोंबडा.
खाला बावन्न जण आहेत.
बावन जरा खाय खरे इजला.
मोजू का बावन्न पीस आहेत का?
हे इजला का तुमचा? एवढीच कॅपॅसिटी त्याची.
चला, फ्लिपकार्ट अमेझॉन बनवट कंपनी रे. हे झाला
हा ऑन चालू झाला.
तू रात मंदिर.
अरे तिथं दूर कोंडल्या खोटी तो पळाला तिथल्या पाहुण्यांना नुसतं टाकलं का?
अरे पण मी काय म्हणतो, त्यांनी झालं चुकीच्या ठिकाणी गेलाय ना तो झालं.
झाला तिथे चुला तिथे पेटवलेलं ताई.
अक्कल असेल तर ना.
दूर निघ तो वर्ष ताडपत्रे आहे.
अरे क्या यार बाप, क्या यार.
तारपत्री उपटता.
अरे बाब्या पापा यांचा नावा बदलल रे बाबा, नावा बदलायला लागतील काय रे बाब्या.
मग काय काय नाव आणल्या पापा फुफा काय पापा फुफा पापा नाही पापा फुफा कुठल्या नावा आणल्या काय
शेवटी बाबा बाबा तोंडाला यायला लागला आता. पापा पापा फुफा आपा.
हो.
सो चला तो दिल में जाके सरगम जैसे,
सर गाणी बोलतील आणि आम्ही नाचू.
या दिल में जाके सरगम जैसे पहला पहला पानी होते.
वा सर वा.
ओके सो गाणी थोडा स्पीडला बोलला जाईल तर तुम्ही कान देऊन ऐका. कानातला कीट असेल तर तो काढून घ्या आणि कीट निघत नसेल तर कानात बोटा घाला.
दिंड्या.
पण तुम्ही तो हे ठेवून दे, नको या करू.
अरे त्यांचा येतो, आपला नाही तो ठेवू लगेच.
चल नाच रे अव्या, अव्या नाच नाच मेरी जान. इधर से ऐसा जाना पड़ेगा इसको ना सुना, इधर थोड़ा सा हिंदी बोलना मांगता है भाई. तो दिल में जागे सरगम जैसे पहला पहला पानी होते है. इदला रे या इदला
हे पॉवर बँक दे रे.
याला पॉवर बँक पण लागते का? हाय शपथ.
नशीब लागतं त्याला, नशीब लागतं त्याला. गाणी बोलायला टायमाला मग बंद झाला.
या आईला या दलिंद्राने अख्खी बॅटरी उतरवली.
अरे गावाच किती गोडवा होता, मागणी तेवढी होती.
चार आयटम एक नंबर आहे, आपल्याला आवडला का? नाही चालत साधी पिन आहे.
साधी बी नाही.
आईला थोडीशी लाल नाही केली तर साधी पिन लागेल.
बाब्या बाब्या तू बोलतो मी बनवताना त्या पाहुण्यांना बनवायला तिला मी
पाहुणे गेला आमची आपली ना.
नाही हो हो पण ते
आपले बोलून बोलून घेतले टोकीत.
हे साधी बी नाही रे बेटा.
आपली करता करता बाब्याने तिकडे ठोकीत घेतले, धुरकाटलं ना त्याची वेळ.
मला विशेष विशेष एकच आहे, एक कोंबडा आहे ना खाला तरी प्रसाद नशीब बायकोला घेऊन येत होता.
अमित आणि केतन
वाटत वाटत लागल्यात ती.
मेन म्हणजे ना शेवटी वैतागून मी जेवून आलो मित्रांनो.
एक दोन थांब ना, एक दोन तीन चार पाच सहा सात आठ न नऊ, नऊ जण आहेत.
पाच
एक कोंबडा किती पीस वाटायला याचे
ते व पीस येऊ का नाही येऊ?
तरी याची बायको येत होती नशीब.
नाही रे. हॅलो सो चला पटकन पटकन पटकन.
आलो बोलतो नाही रे नाही, म्हणजे घाबरतो का दादा, बायकोला घाबरतो तसा नाही.
हॅलो आईला या वाजला होता तू पण आव्याने मधीन मधीन तिचा काड्या
गेला.
अरे पॉवर बँक त्याने हाताने उचलले ना, कशी काय गेला
घालतो. नाही ना लागल ना.
लागत नाही ना, आपण नाही लागत. साधी बी नाही त्याला.
बाहेरच. तर चला हॅलो, तर आपला बादली.
शेवटी दोघाही कोकलून कोकलून ना त्यांची चार्जिंग उतरवून टाकली साप. आपल्याला काही गाणी बोलायला भेटला नाही. सो मी असाच गाणी बोलतो बिना मायकाचा. तर दिल में जागे सरगम जसे पेला पेला पाणी होसे. ओके तू मध्ये लाटन उर्मी नावे आता. तो दिल में जागे सरगम जसे पेला पेला पाणी होसे.
अ दिल में जागे सरगम जैसे पेला पेला पानी होते, दिल में चाहे ऐसा जादू, आहा ई ए उहू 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 उहू.
पप्पूचा गाडी आहे, पप्पूचा गाडी.
ओके, सो फरमाईश आलेले समोर का हा गाणी पुन्हा झाला पाहिजे. अरे मधी मधी बोलू नको, टॅटवा दाबीन,
नाही नाही नाही, सॉरी बोल, सॉरी बोल, सॉरी बाबा, सॉरी.
टॅटवा दाबीन चुटकिया डायरेक्ट, टॅटवा दाबीन डायरेक्ट. शांत शांत बस. ही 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 वाटी काढली, वाटी काढली बाबा बाबा वाटी काढली. थांब ना, येडी कशी गंदा आहे त्या. ए ए आव्या या आव्या घे खरोखर. ई ई च्या गावात फाडली बघ पॅन्ट साली, भूत जन्माला घातली सालीला. सो दिल में जागे सरगम जैसे पेला पेला पानी होसे, ऐसा छाया मुझ पे जादू, आहा इही इही उहू उहू उहू. असा हा गाणी आहे, तुला माहित नाही का?
मला वाटलं तुला काय झाला काय, उहू उहू करून करून झाला.
हम्म. <laughs> नाही, हा गाणी आहे गाणी. सो चला आता मी माझा काम
नको बनवून देऊ ना, दुसरं काहीतरी
बोल ना काय
करतो, त्यांना त्यांना काम करू दे.
काहीतरी बनवून दे.
हा बोल.
तिकडे माना नाही येत्या क्लीन अप हे चल.
बाब्या, ए बाब्या, कसं दिलं तुला पोलीपाट बनवून मी?
काहीतरी पण
सो डोका दुखतो म्हणून आता पापा बाब्या बाब्या आमचा जरा माझ्या चाकू घालणार आहे डोक्यात.
अजून काय पाहिजे तुला? काय बनवून देऊ सांग? नाव सांग, माझ्या मला आयडिया आहे.
चांगला काम करतो तो बिचारा माझ्यासाठी, बरा वाटला आता. हा
दुसरं काय देऊ सांग?
नाही, तू काही पण बनव.
जामच दाखवतो जातो ना.
सीताफळ वगैरे देऊ?
अरे वा, नाहीच वाटतंय रे बाब्या खरी. बघा याचं पण लगीन करायचे, पोरगी दिली ना.
नाही बघा, नाही पोरगी नाही, नाव्याला कुठं कामाला असेल कोण हे बघ आहे नाव्याला सांग.
आ आ ही दुखतो तो
अरे
खरी, डोल्यान बोटा घालतो बघ खरी.
ए ए मालिश कोणाला येई नाही, नाव्याला पण येई नाही. चुटकीची कला बघ माग, चुटकीची कला बघ.
हा तो माझा वर केस
एक नंबर.
दिमाग मत चाल रे,
जसा जसा कॅमेरा बंद केला तसा लगेच बोलतो बस झाला, बोलतो झाली शूटिंग ना, बोलतो चल निघ, बोलतो.
अच्छे से बना के देता है ना, काय को दिमाग के दे कर रे करे.
सगळ्या फापऱ्या फुटल्या आमच्या एवढा दूर खाऊन तिथं डोलं जमा लागलं जाम. फापऱ्या फुटल्या सगळ्या आमच्या.
त्याच्या आधी तुझी इज्जत काढली तिथं जेवायला तू बनवी होता आणि पोरांना the less ना, काय शानपणा शिकवतो.
पोरांनी दिला ते बोलतात आपण सगळी मिळून करू. आता मी जातो इथे बाबा.
जा. सो फायनली
मग कॅमेरा या करू का?
नको अर्थात तिथे नको. सो फायनली आता आव्याने घेतले आता डोका मुलीत. एकदाचा डोका मलू दे जरा चांगलं. अरे थांब ना, तिथे कुठं कॅमेरामध्ये का ए अरे पोरं हिनी डोका दुखायला लावलाय का मला काही समज नाही. ती पाय एक नंबर, एक नंबर. या अशी मालिश करतो ना आईला तर यो काहीतरी माहिती का, किती पण रागात पोरगी असली ना तिला डोका मलून मलून तिला झोपवील डायरेक्ट गार मस्त.
तुम्ही बोलाल येऊन जाऊन तो पोरीचा विषय काढला होता, कारण आठवार आहेत ना यांचं, एकदा जर लगीन लावून दिला म्हणजे कसा माझी संगत तुटल ना डायरेक्ट. नाही तर असा आहे ना विषय तो.
ही दोस्ती तुटायची नाही.
काही नाही काही नाही, बायका आल्या का बरोबर तुटते, प्यायचं एकमेकाला फोन नाही करणार, तेव्हा तिकडे बायकोच्याच मागे फिरायला नाही शिफ्ट झालं. फक्त माझीच बायको बोलते तुम्ही डेंजर हा बोलते, यांच्या लगीन होऊन दे बोलते.
दादा ना बायकोला जाम घाबरतो, पण आम्ही नाही तसं करणार, टेन्शन घेऊ नका, आम्ही कायम तुमच्या सोबत राहू.
मग पुरा धोती खोटरा येतो. फक्त एवढाच कर, तुझ्या लग्नापुरती माझ्या डोक्याला केस ठेव म्हणजे झाला.
मालिश कशी वाटते?
एक नंबर. थांब जरा कॅमेरा बंद करतो, जरा मालिश फील करतो मित्रांनो, मालिश फील करतो जरा फील. सो फायनली मित्रांनो ज्याची वाट बघत होतो आणि बरीच लोकांनी धूर खाऊन याही धुरकाटल्यान बिचारी, धुरकाटून काला पडला का रे हो, नाही वाटतं तसाच आहे. सो कोंबडा रेडी झालेले, कोंबडा दाखव रे काढ. वाव नाईस लेग पीस, एक नंबर. असा कर जरा, मस्त बनवलाय रे.
Chicken leg piece.
मला पिंकी पिंकी.
आणि ते मारू दे.
चला सो आता तुम्हाला जेवताना आम्ही व्हिडिओ दाखवतो, थोडीशी नॉर्मल, जास्त नाही. ओके सो फायनल झालाय तो कोंबडा. चिकन कधी येणार आहे?
आला ना सगळा.
आला का चिकन पण दाखव रे.
फोर फोर ठेव ठेव ना.
कर ना कर. अरे इकडे बघा ना, काही इकडे आता जाऊन तिकडे जाऊन बसलो पाहिजे.
ओ वाव, डब्याची साईज बघा खालून, नाही तर तुम्हाला वाटेल वर्षाला सपाटी.
या काय
हा असं नको आलं नाही का रे, नाही तर आलं ना एवढी दाना आलं ना ठीक आहे, दाना ना एवढा सपाट चिकन आणलाय असं नाही, खालून फुले चिल्ली बनवून दिले एकदम कडा.
तो दुसरा काढ ना, दुसरा काढ ना.
दुसरा आहे ना तो का तिकडे पोरी घेतलाय त्यांनी.
ती वरता घे ना, वरता घे ना, खाली घ्यायला बसता.
Chicken peri peri
काय आहे चिकन?
peri peri.
काय
आजच्या गावात ह्यो- ह्यो आमंत्रण हॉटेलची आठवण देतो का चिकन पेरी पेरी? ह्यो नाही आला पेरी पेरी का आला? तुम्ही कमेंट करून सांगत जा नका का आव्याला का नाही नेला का नेला. आव्या स्वतःहून ये ना, माझ्या डोक्यात ताप होतो निसता.
मला थोडासा काम होता म्हणून मी आलो.
त्याला जेवायला लाज वाटते जेवायला, त्याच्यामुळे तो येईल. नाही तर तुम्ही कमेंट करून हैराण करता, आव्याला तुम्ही नेला नाही, आव्याला नेला नाही. आई न्याला तर का बारीक आहे का, लग्नाचा झाला तो. चल चिकन पेरी पेरी. खरी याला पण भूक लागली काय, पत्रालाच वारला डायरेक्ट. थोडासा आता बसतो नॉर्मल जेवायला. ओके जेवल्यानंतर आमची ना फुल धिगाणा चालणार आहे इथे फुल. ते आपला चार्जिंगला लावून ठेवलाय, त्याला चार्जरच नाही. असला तर मोबाईलवर गाणी लावून पण फिट नाचू, काय टेन्शन घेऊ नका. चला ये पटकन, शनिवार लागल, शनिवार लागल लवकर. सो मित्रांनो फक्त शेवटच्या पत्राला, अरे पाय पडला बाबू तुझ्या पा, शेवटच्या पत्राला दाखवतो तुम्हाला, कारण ते जेवलेल ठेवलेल काय दाखवायचे. फिट जेवलो सगळे आता जेवून.
वाम कुक्षी घेतो आम्ही, वाम
वाम कुक्षी कुक्षी हे जेवण यावर.
हा वाम
हा चल चला. सो मित्रांनो आता तुमची रजा घेतो. धन्यवाद तुम्ही इथे आला आणि पापाच्या फार्म हाऊसला तुम्ही व्हिजिट दिली. ढ्यांगा व्यवस्थित ठेव. <laughs> सो चला bye bye.
Bye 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 bye.
इथंच ब्लॉगला End करतो. असाच ब्लॉग असा टाइमपास म्हणून पटकन ब्लॉग झालाय पण. सो आता इथंच आमच्या समोर आता एक नाला आहे म्हणजे ओढा आहे, त्याच्यामध्ये जाऊन आम्ही मासं पकडणार आहोत. कधी?
चिंबोऱ्या पण चिंबोऱ्या पण ना.
उद्या, आज नाही उद्या. तर त्या पण बघासाठी तुम्ही चॅनल सबस्क्राईब करून ठेवा आणि बेल आयकॉन दाबा. ओके दाबा. बाय.
चलो बाय बाय.